नमस्कार, मी मनोज भोयर, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दोन महिन्यांपूर्वी म्हणजे एकोणीस मे रोजी पुण्यामध्ये पोर्शे कार प्रकरण घडलं होतं आणि या प्रकरणामध्ये पोलिसांचा हस्तक्षेप, राजकीय प्रभाव यामुळे हे प्रकरण संपूर्ण देशभर गाजलं असतानाच मुंबईतल्या वरळीमध्ये hit and run एक केस झालेली आहे. या प्रकरणातला जो मुख्य आरोपी आहे त्याला पोलिसांनी डिटेन केलं असल्याचं म्हटलं जातं, पण ज्याने मुळात ही गाडी चालवली बीएमडब्ल्यू तो मात्र फरार आहे. आता गाडी मालकाचं नाव आहे rajesh shah आणि rajesh shah Palghar मधला शिवसेनेचा उपनेता आहे. आता मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत नाव जोडून या संपूर्ण प्रकरणाला कलाटणी देण्याचा प्रयत्न जरी सुरू असला तरी राज्याचे प्रमुख म्हणून शिंदेंनी मात्र न्यायबुद्धीनं तपास करण्याचे आदेश पोलिसांना दिले आहेत. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा म्हटलंय की राजकीय लागेबांधे जरी असले आणि कोणी राजकीय नेत्याचा मुलगा जरी असला तरी मात्र न्याय हा सर्वांसाठी समान आहे. तपास हा त्याच पद्धतीनं केला पाहिजे केला जाईल जो सामान्य माणसांसाठी केला जातो. आधी आपण घटना पाहूया. रविवारी सकाळी ससून डॉक मधून काम आटपून वरळी कोळीवाड्याच्या दिशेने एक दाम्पत्य दुचाकी वाहनावरून येत असताना सकाळी साडेपाच वाजता bmw कारनं धडक दिली. या धडकेमध्ये पंचेचाळीस वर्षाची कावेरी नाखवा मृत्युमुखी पडली. शंभर मीटर पर्यंत ही कार या महिलेला फरफडत ओढून गेली. नवऱ्यानं मात्र दुचाकीवरून उडी मारली आणि त्याचा जीव वाचला. उपचार सुरू आहे. उद्धव ठाकरे गटाचे युवा नेते आमदार आदित्य ठाकरे यांनी त्यांची भेटही घेतली आणि नंतर पोलीस स्थानकामध्ये जाऊन तपास नीट होईल यासाठी विचारपूसही केलेली आहे. आता पोलिसांनी डिटेन कोणाला केलं तर rajesh shahला केलं, जो पालघरचा शिवसेनेचा उपनेता आहे. पण या गाडीमध्ये नेमकं कोण होतं तर चोवीस वर्षाचा Mihir Shah म्हणजे त्यांचा मुलगा होता.
पण मुळात Mihir Shah फरार आहे. पोलिसांची नजर चुकवून Mihir Shah हा पळून गेलेला आहे. वरळीपासनं ही गाडी बेवारस अवस्थेत वांद्र्या जवळ कलानगरमध्ये मिळाली आणि ही कार बांद्रा इथे सापडल्यानंतर पोलिसांनी तपास तर सुरू केला, मात्र Mihir Shah तिथे नव्हता. आपला जीव वाचवण्यासाठी Mihir Shah जो चोवीस वर्षाचा असल्याचं सांगण्यात येतं, हा मात्र तिथून पळून गेला. आता तो मद्यधुंद अवस्थेत होता का, त्याच्यासोबत आणखी कोण कोण होतं, हे केवळ आणि केवळ Mihir Shahला अरेस्ट केल्यानंतर, अटक केल्यानंतरच पोलिसांना कळू शकेल. पण इथे कुठे कुणी कुणी प्रभाव वापरलाय का, तर हे पोलिसांच्या तपासातच कळू शकेल. या घटनेमध्ये दोन गोष्टी या क्लिअर व्हायच्या आहेत की Mihir Shah याचं नेमकं वय किती, जो दावा केलाय चोवीस वर्षाचा तो त्याच्या वडिलांनी केलाय, तो मद्यधुंद अवस्थेत होता का, आणि त्याला पळून जाण्यासाठी कोणी मदत केली किंवा त्याच्यासोबत आणखी कोणी होतं का, आणि जेव्हा तो कार फरफटत घेऊन त्या महिलेला त्यांनी शंभर मीटर पर्यंत तो घेऊन गेला, त्यानंतर नेमकं त्यांनी केलं काय, आणि त्याच्या गाडीवर शिवसेनेचा लोगो होता तर तो स्क्रॅच केल्याचं सुद्धा सांगितलं जातं. ही bmw car आता वरळी पोलीस स्टेशनमध्ये तपासासाठी जमा आहे. मुख्यमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी आपली भूमिका अत्यंत स्पष्ट केली आणि ती चांगलीच आहे. न्याय तपास यंत्रणा सर्वसामान्यांसाठी सारखी असल्याचं सांगत त्यांनी यातून चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला. भलेही rajesh shah हा शिवसेनेचा उपनेता असला तरी सुद्धा eknath shindeची भूमिका मात्र स्पष्ट आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे असं म्हणाले की यात राजकारण करण्याचा कुठलाही हेतू नाही, मात्र पीडितेला न्याय मिळाला पाहिजे, पीडित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, हीच त्यांची भूमिका होती. पीडित दाम्पत्य त्यांचं चुकलं काय? पहाटे ससून डॉक मध्ये आपला व्यवसाय आटपून, जो सकाळचा मासेमारीचा व्यवसाय असतो तो आटपून ते आपल्या घराकडे निघाले होते. त्यांनाही कल्पना नसेल की एक भरधाव वेगाने येणारी गाडी आपला जीव घेईल आपल्या बायकोचा. यात तेही जखमी झाले. आता या संपूर्ण प्रकरणावर चर्चा मुंबईत सुरू आहे, राज्यात सुरू आहे. hit and run case कुठलीही असो ती चर्चेत येते, याचं कारण असं की वेळ सकाळी साडेपाचची होती. तर rajesh shah याचा मुलगा हा Mihir Shah, याचं वय चोवीस वर्ष आहे असं म्हणतात, तो मुळात कार चालवत नसल्याचा दावा राजेश शहानी केला. म्हणजे आपल्या मुलाचा बचाव करण्यासाठी राजेश शहाचा हा दावा कितपत खरा आहे हे तर पोलीसच सांगू शकतील.
जे पुरावे पोलिसांच्या हाती मिळतील त्या आधारे निष्पक्षपणे पोलिसांना हा तपास करावा लागतोय. पण अद्यापि घटना होऊन अनेक तास लोटले तरी पोलिसांच्या हाती अजूनही चोवीस वर्षीय मिहीर शहा मिळालेला नाही. ही एक आश्चर्यजनक गोष्ट आहे. तो का नाही मिळाला? त्याला कुठे लपून ठेवलं गेलंय का? त्याला लपवण्यासाठी कोण्या बड्या मोठ्या नेत्यानं किंवा आणखी कुणी मदत केली आहे का? हा सुद्धा तपासाचा एक भाग असू शकतो. पण अद्यापि त्याला अटक न झाल्यामुळे मात्र पोलिसांच्या तपासावर सुद्धा शंका व्यक्त केली जाऊ शकते, कारण मुंबईसारख्या शहरात त्याला अटक करणं इतकं कठीणही नव्हतं. या घटनेमुळे पुण्यातल्या दोन महिन्यांपूर्वीच्या पोर्शे कार प्रकरणाची आठवण आपल्याला झालेली आहेच. आता राजेश शहानी आपल्या मुलाचा बचाव करण्यासाठी ही गाडी आपला मुलगा चालवत नसून आणखी कोणी दुसरा चालवत होता असं म्हटलेलं आहे. त्यावेळी आणखी एक दावा केला जातोय की राजेंद्र सिंग बिदवत नावाचा एक व्यक्ती, ती स्त्री होती की पुरुष होता हेही कळायला मार्ग नाही. वेगवेगळे रिपोर्ट्स माध्यमांमध्ये येत आहेत, खास करून इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये. आणखी एक व्यक्ती होती, तिचं नाव राजेंद्र सिंग बिदवत आहे असं सांगितलं जातं. ही व्यक्ती शहा कुटुंबियाच्या जवळची होती का, मित्र आणि मैत्रीण होती का, आणि हे नेमके कुलाब्यामध्ये काय करायला गेले होते? जर पालघरमध्ये राहत होते तर कुलाब्यामध्ये मोठ्या प्रमाणात पब आणि रेस्टॉरंट आहे. या पब आणि रेस्टॉरंटचा मजा लुटायला गेलेल्या शहाच्या या मुलासोबत आणखी कोण कोण होतं? हे सगळेच पबमध्ये गेले जर असतील तर अर्थात त्यांनी तिथे मद्य घेतलं असावं, कारण मद्य घेण्यासाठी म्हणूनच ते पब आणि रेस्टॉरंटमध्ये जातात. आणि तसं झालं असलं तर जे डिटेन केलेले गेलेले राजेश शहा आहेत, म्हणजे राजेश शहा त्या कारमध्ये नव्हते पण त्यांना डिटेन केलं गेलं आणि डिटेन केल्यानंतर पोलिसांनी आणखी काय माहिती मिळवली आणि त्या माहितीच्या आधारे त्या गाडीमध्ये असलेल्या आणखी एकाला डिटेन केल्याचं सांगितलं जात आहे. अर्थात पोलिसांच्या तपासातली माहिती ही पूर्णपणे उघड होऊ शकली नाही. भलेही वरळी पोलीस ठाण्याच्या डीसीपींनी या संदर्भात माध्यमांना जी माहिती दिली ती पूर्ण नाही, ती अपूर्ण आहे. आणखी माहिती ते देऊ शकतील जेव्हा मिहीर शहाला पोलीस अटक करतील. मिहीर शहा खरी जबानी पोलिसांजवळ देतील, कबुली जबाब देईल आणि त्यानंतरच लक्षात येईल की त्यानं मद्य घेतलं होतं किंवा नाही. जर मानूया आपण की त्यांनी जर तो मद्यधुंद अवस्थेत त्यांनी ही गाडी चालवली आणि एका महिलेचा त्यात मृत्यू झाला, तर त्या मिहीर शहाच्या रक्ताची चाचणी करण्यासाठी तो पोलिसांजवळ उपलब्धच नाहीये. तो अनेक तासानंतर जर पोलिसांना मिळाला तर स्वाभाविकपणे त्याच्या रक्तातलं अल्कोहोलचं प्रमाण, मद्याचं प्रमाण हे कमी होऊन जाईल आणि मग मात्र पोलिसांना त्याच्यावर कारवाई करणं हे अवघड होऊन जाईल. याचं कारण असं की पुण्यातल्या पोर्शे प्रकरणात सुद्धा हेच झालं. ब्लड सॅम्पल्स वेळीच घेतले गेले नाही, त्याची काही गरज नाही, त्याचा काही पुरावा म्हणून फार वापर करता येणार नाही असं पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी अमितेश कुमारांनी त्यावेळी सांगितल्यानंतर टीकेची झोड त्यांच्यावर उठली होती. हे संपूर्ण प्रकरण चांगलंच गाजलं होतं. पोलिसांची लापरवाही, नेत्यांचा नेत्यांनी वापरलेला आपला सगळा राजकीय प्रभाव यामुळे हे प्रकरण जास्त गाजलं होतं आणि त्यात आरोपी हा अल्पवयीन होता. पण यात आरोपी अल्पवयीन नाही, यात तो चोवीस वर्षाचा असल्याचं सांगितलं जातं. पण अर्थात हा अल्पवयीन असेल किंवा तो अडल्ट असेल, सज्ञान असेल, सज्ञानी असेल, पण तो जोपर्यंत अरेस्ट होत नाही तोपर्यंत अनेक गोष्टींचा उलगडा यातून होणार नाही आहे. कारण hit and run case मध्ये जर व्यक्ती मद्यधुंद अवस्थेत असेल तर या प्रकरणाचं गांभीर्य आणखी वाढणार आहे. यात राजकीय कलाटणी देण्याचा जर प्रयत्न होत असेल तर तो सर्वथा चूक आहे. पण यासाठी तपास अत्यंत निष्पक्ष पद्धतीनं कायद्याच्या कसोटीवर सर्व महत्वाचे पुरावे गोळा करत करावा लागणार आहे आणि आरोपीला अटक झाल्यानंतर कोर्टासमोर ते ठेवण्यासाठी त्याचा त्याला जास्तीत जास्त पोलीस कोठडी मिळावी यासाठी म्हणून जे काही प्राथमिक पुरावे कोर्टात मांडावे लागणार आहेत ते अत्यंत मजबूत, सक्षम सुद्धा असावे लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण जरूर कळवा आणि तुम्ही जर आमचं Max Maharashtra हे डिजिटल न्यूज चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.